हे आमच्या दादाचं शेत आहे. इकडे पेरला हरभरा, इकडे गहू आणि इकडे आता हरभराच पेरणं चालू आहे. आणि आमच्या शेतामध्ये आता कापूस काढल्याशिवाय काय नाही पेरायचं. <laughs> जेव्हा कापूस वेचून घेऊ आज आम्ही जावा जावा, तेव्हा मग आम्ही त्याच्यामध्ये पराठी काढून गहू आणि हरभरा असं पेरू. हे बघा, आमच्या इकडे गव्हाला पाणी बसलं. इकडे शेजारच्या शेतात बाया कापूस वेचताय. सगळ्यांना आता शेत रिकामे करायची घाई आहे. तशी आम्हालाही घाई आहे, पण आमचं सगळ्या गावाच्या मागूनच चालते. तुमच्याकडे काय चालू आहे? हे बघा आमचा कापूस काही येचला आणि काही येचायचा राहिला. तर आज आम्हाला याला हात फिरून घ्यायचा आहे. तर चला, कांदे आणलेले आहेत तर कांदे लावून घेते आधी. पाथांचे कांदे आणलेले आहेत घरून, पाथा आलेले बारीक बारीक, तर ते लावून घेऊया. चला आता आधी 2-4 कांदे लावून येऊ आपले, 5-6 कांदे, आणि मग कापूस वेचायला लावू. कापूस वेचायचा राहिला. कारभाऱ्यांना भलं टेन्शन येतं, आधी कापूस वेचून घ्या म्हणता, मग रिकामे कामं करत बसा. हे बघा आमचा आलं इथं तर मेथीचं बारा आहे जवळ. हे एकरभर आमचं पडीतच होतं, आता ह्या वर्षी ते काढणं आहे. हे बघा आमचे वांगे. याच्यामध्ये लावायचे आता कांदे, साईडनं लावून देते, खाण्यापुरते होऊन जातं आपल्याला. हे इथं कोथिंबीर आहे, मेथी कोथिंबीर इथे लावलेली आहे मी. थोडासा लसण घरी खाण्यापुरतं, सगळंच थोडं थोडं पाहिजे. आता इथे आपण देऊ कांदे टोचून. लसणामध्येच मी कांदे टोचून देते इथे. घरी पाथा होता खायला, अगोदर पण लावलेले आहे मी इथे कांदे, पण काही आले काही खराब झाले. हे बघा, हे कांदे काहीच नाही, सडले ते काही काही. जाऊ द्या, मुळी आली तर येईल. या प्रकारे मी कांदे टोचून दिले की मग त्याला पाथाही येतात मस्त आणि कांदेही बी पण होते पुढं आपल्याला.
हा आपला लसण आणि हे आपली वांगे. वांग्याला आपल्या काय रोग लागला काही माहिती. वांगे येताना गळून जाता बारीक बारीक. काय शिपावं काय नाही काही समजत नाही. पहिल्यांदाच लावले तर असं झालं. तुमच्याकडे काही सल्ला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. हे बघा, त्याला फुलं येताना गळून जाता. तर अशी आहे आपली छोटीशी शेती.